कळी एक नंबर निघली, पानाचे काय लय जबरदस्त रिझल्ट आहे. तुम्ही आल्यावर बघा की.
होय ना, म्हणजे पानाची काळोखी ग्लिचिंग बिचिंग असं तेलासारखं चकाचक करताय पान.
हो. अहो, हा, एक नंबर एक पानाची ग्लेजिंग आणि काळोखी, पान बी काय रुंद झाले. हा.
शेलार साहेब, मग आम्ही तुम्हाला काय म्हणत होतो, ही जर ही जर आपलं अजून रेस्ट पिरियडला असतं का नाही, रेस्ट पिरियडला
हो. नाही, जबरदस्त. नाही, जबरदस्त आहे रिझल्ट.
लय असलं का स्टोरेज बिरेज करतं का नाही?
हा, केमिकल सारखा रिझल्ट आहे.
हा,
हां, केमिकल सारखा रिझल्ट आहे म्हणलं. रिझल्ट लय टॉप आहे. हम्म.
केमिकल सारखा का केमिकल पेक्षा चांगला?
हा, एक नंबर केमिकल पेक्षा आहे. <laughs>
हा, मी म्हणलं केमिकल सारखा म्हणल्यावर मग आपण केमिकल वापरायला चांगलं नाही का?
नाही नाही, आहे का, केमिकल पेक्षा चांगला रिझल्ट आहे, म्हणजे इतक्या झटकीपट असं म्हणतोय.
हा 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 म्हणजे लोक म्हणतात लोक म्हणतात बाबा केमिकलचा लय लगेच रिझल्ट येतो आणि जैविकचा येत नाही.
हा. नाही नाही नाही, अहो लय झटकीपट आहे. पानाची ग्रोथ बघा की काय शायनिंग आणि चकाकीन ग्लेजिंग.
एकच नंबर आले ना.
एक नंबर आहे, म्हणून तुम्हाला बोलवतो, या तुम्ही एकदा.
येतो येतो. तुम्ही तुम्ही डाळिंब किती वर्ष झालं करताय हो?
आता मी दोन हजार बारा पासून आहे डाळिंबमध्ये.
बरं, आता तुम्ही मला एक एक सांगा की समजा आतापर्यंत तुम्ही डाळिंब करत होता, तुम्ही सगळं केमिकल वापरत होता,
सगळं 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 एक नंबर.
मग ह्या दोन्हीत दोन्हीत काय तफावत वाटते तुम्हाला बरं तुमच्या ह्याने?
हो, मी काय सांगतोय, मी ते व्हिडिओ ऐकला होता नाही ह्यांचा
आपल्या जगतापांचा? हा हा हा
जगतापांचा, तेव्हा त्याच्यात एक वाक्य मला आवडलं होतं त्यांचं, म्हणजे काय, कुणावरती विश्वास ठेवावा लागतो. हा, तर हां, काम करावं लागतं.
हा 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 कुणावरती तरी विश्वास ठेवून काम करायला लागतं, तसं तुम्ही आमच्यावरती ठेवला.
हा, तर त्यांनी रामायणावरती ठेवला. म्हणलं चला आता आपण काय, शेवटी माझ्या झाडात म्हणजे कसं होतं, डायरेक्ट स्टंपच तेलाचं होतं ना क्रॅकिंग.
हा हा खालीच डायरेक्ट.
आता म्हणलं हा, गेल्या वर्षी काय झालं नाही, म्हणलं वातावरण पोषक नव्हतं, त्याच्यामुळं आपल्याला ते साथ मिळाले, पण आता प्रत्येक मिळेल अशी नाही.
हा हा हा
मग म्हणलं ह्यावेळेस आपण पहिल्यापासूनच शेड्यूल हे करू रामायग्रोचं, आणि ते रिझल्ट लय टॉपचं आहे, म्हणजे एक नंबर आहे, समाधानकारक.
ओके ओके. कळी बिळी चांगली सेट झाली ना आता?
अहो कळी सांगतोय का सुपारीसारखीच काय काय कळी निघाली. तुम्ही म्हणून तो प्लॉट बघा एकदा.
<laughs>